एक मराठा, एक मराठा, मनोज जरंगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
ट्रॅक्टर रॅलीतील 42 जणांना मिळणार आज जामीन, अखेर कारवाईला जावे लागले सामोरे. मराठा आरक्षणासाठी ट्रॅक्टर रॅली काढणाऱ्या 42 जणांवर वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी गेल्या काही महिन्यांपूर्वी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार असल्याचे आश्वासन दिले होते. मात्र असे घडले नसल्यामुळे गुन्हा दाखल झालेल्या 42 जणांना आज बार्शी सत्र न्यायालयामध्ये जाऊन जामीन घ्यावा लागला. याकरता वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून एकत्रित त्यांनी बार्शीकडे रवाना झाले. यावेळी आंदोलन आणि गुन्हा दाखल झालेल्या मराठा आंदोलकांनी आरक्षणाच्या घोषणाही दिल्या.
की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या तत्कालीन आंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी 50 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आले होते. याच आंदोलनाचा एक भाग म्हणून 13 डिसेंबर रोजी वैराग येथे 500 ट्रॅक्टर असणारी एक भव्य रॅली काढण्यात आली होती. दरम्यान 24 डिसेंबरनंतर मुंबईत आंदोलन झालेच तर मोठ्या संख्येने मराठा आंदोलक ट्रॅक्टरसारखी वाहने घेऊन मुंबईकडे जाऊ शकतात हे प्रशासनाला कळल्यानंतर पोलिसांनी 7 दिवसानंतर 42 जणांच्यावर गुन्हे दाखल करून ट्रॅक्टर मोर्चावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर वेळोवेळी राज्य सरकारने दाखल गुन्हे मागे घेण्याच्या नुसत्या वाच्यताच केल्या, प्रत्यक्षात कृती न केल्यामुळे आज वैराग भागातील 42 आंदोलकांना बार्शी सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी हजर राहावे लागत आहे. या प्रकरणी घटनेचा इतिहास कपिल कोरके यांनी ग्रामीण न्यूज महाराष्ट्र यांच्याशी बोलताना सांगितला.
आज आम्ही जे काही सर्व मनोज जरंगे पाटील मराठा योद्धा ह्यांच्या उपोषणाला, ह्यांच्या लढ्याला, आंदोलनाला, मराठा आरक्षणाला जो काही पाठिंबा म्हणून 13 डिसेंबर 2023ला आमच्या वैराग व वैराग भागातील 57 खेड्यांनी वैरागमध्ये जे काही साखळी उपोषण केलं होतं त्या साखळी उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि मनोजदादांना पाठिंबा म्हणून 57 खेड्यातील सर्व सर्व मराठा बांधवांनी, सगळ्या मराठा आंदोलकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा असा ट्रॅक्टर मोर्चा आपल्या वैरागात एक रेकॉर्ड केलेला आहे. आणि त्या ट्रॅक्टर मोर्चाच्या संदर्भामध्ये आपण तो ट्रॅक्टर मोर्चा आपला 13 डिसेंबरला इथे झाला होता आणि आपण असं बोललो होतो की 25 डिसेंबर 2023ला आपण दादांच्या पाठिंब्यासाठी आपण ते ट्रॅक्टर मोर्चा आपण मुंबईला नेणार आहोत. त्यामुळे आपल्या 13 तारखेनंतर 19 तारखेला आपल्या 42 आंदोलकांवर आपल्यावर पोलीस स्टेशननी सरकारने आपल्यावर केसेस दाखल केल्या आणि त्या केसेस आम्ही पाठीमागं घेतो असं आम्हाला आश्वासन दिलं होतं सरकारने एकदा दोनदा आणि त्या पद्धतीने आम्ही पोलीस स्टेशनला सर्व कागदपत्र पोच केली. परंतु ज्या माणसानं, ज्या मंत्र्यानं, छगन भुजबळ या मंत्र्यानं ज्या मराठा आंदोलकाला, ज्या मराठा आरक्षणाला विरोध केला त्याला मात्र बक्षीस भरून सरकारने त्या मंत्र्याला, त्या माणसाला, मराठा विरोधकाला पूर्णपणे त्यांना एक त्यांचा बहुमान केला, त्या माणसाला मंत्री केलं. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि परत एकदा सरकारला आम्ही विनंती करतो, जो काही 29 ऑगस्टचा आम्ही दादानी जो मोर्चा पुकारलेला आहे मुंबईला जाण्याचा, तो त्या मोर्चाआधी सरकारने काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय घ्यावा आणि आम्हाला लवकरात लवकर आमच्या लेकराबाळाचे कल्याण होण्यासाठी आम्हाला मराठा आरक्षणामध्ये आम्हाला 50%च्या आतमध्ये आमच्या मनोजदादाच्या मागण्या पूर्णपणे मान्य कराव्या आणि आमच्या मराठा समाजाला न्याय द्यावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज काय बार्शीला आज काय आहे?
आज बार्शीला आज आमच्या 42 आंदोलकांची तारीख आहे. त्या तारखेला आज पहिली तारीख आहे आणि त्या पहिल्या तारखेला आम्ही सर्वजण आम्ही इथं आमचे जामीनदार आणि आमचे जे मराठा आंदोलक आहेत आम्ही त्यांना सर्वांना घेऊन आज कोर्टात आता पोहोचत आहोत आणि आज आमचा जामीन आहे.